Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
सोशल मीडियावर कधीही काही व्हायरल होऊ शकतं. नुकतेच शालेय मुलीच्या एका ग्रुपने आकर्षक शैलीत बटरफ्लाय या गाण्यावर व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ रातोरात व्हायरल झाला होता. या गाण्यावर या मुलींनी सुंदर डान्स स्टेप्स केल्या होत्या. अनेक जण या बटरफ्लाय गाण्यावर डान्स करताना दिसत आहेत. या ट्रेंडिंग व्हिडिओचा वापर करून सहाशे सहा हजार पाचशेहून अधिक रील्स इंस्टाग्रामवर तयार करण्यात आले आहेत. त्यातील एक रील सध्या चर्चेचा विषय ठरला आहे, कारण या रीलमध्ये कोणी तरुण मंडळी नाही तर वयोवृद्ध लोक उत्साहाने डान्स करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थ थकवाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला आठ वयोवृद्ध लोकांचा ग्रुप दिसेल. या व्हिडिओत एक वयोवृद्ध आजोबा पांढरी लुंगी नेसून डान्स करताना दिसत आहेत, तर त्याच्या पाठीमागे चार महिला आणि तीन पुरुष डान्स करताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये हे वृद्ध आजी आजोबा हुबेहूब शालेय मुलीप्रमाणे डान्स करत आहेत. त्यांच्या डान्स स्टेप्स पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. हा व्हायरल व्हिडिओ आदिश क्लम या नावाच्या वृद्धाश्रममधील आहे. तेथील आजी आजोबांनी हा सुंदर डान्स व्हिडिओ बनवला आहे. Adish Klam free old age home या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे बटरफ्लाय गाणं. या व्हिडिओवर अनेक युजर्सने प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिलंय गोड दिसत आहेत बटरफ्लाय, तर एका युजर्सने लिहिलं आहे अप्रतिम, वय हा फक्त आकडा असतो. अनेकांनी एका आणखीन एका युजर्सने लिहिलं आहे व्हिडिओ पाहून मूड फ्रेश झाला.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.